ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेडकीहाळ वेंकटेश्वर कारखान्याचा 3400 रुपये उच्चांकी दर, सदलग्यातील शेतकऱ्यांनी केला स्वरूप महाडिक यांचा सत्कार. कर्नाटक राज्यात उच्चांकी 3400 रुपये दर दिल्याबद्दल बेडकीहाळ वेंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांचा सदलगा शहरातील प्रगतशील शेतकरी बांधवांकडून जाहीर सत्कार करण्यात आला.
निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी प्रति टन 3400 दर जाहीर केल्यामुळे सदलगा परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. आज सदलगा शहरातील प्रगतशील शेतकरी बांधवांनी कारखाना साईटवर जाऊन कार्यकारी संचालक स्वरूप महाडिक यांचा सत्कार केला. यामध्ये अनिरुद्ध पाटील, राजाभाऊ पाटील, संजय पाटील, महावीर उदगावे, अभय पाटील, पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, रमेश माने, प्रतीक कदम, महावीर माचण्णावर, प्रवीण पाटील, मयूर तवणक्के, जनार्दन हिंगलजे, बाळू पाटील, पिरगोंडा पाटील, तलाटी पिरगुंडा पाटील, दीपक हिंगलजे, संजू कायकुले, सुकुमार उगारे, विजय हणबर, सूरज मदाळे, बाळासाहेब वाघे, पोपट उदगावे, अनिल डेक्कन्नवर इत्यादींसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.